दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
बीड जिल्ह्यातील मुसाखेड तालुक्यातील आदर्श गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली. त्याच्या निषेधार्थ अहिल्यानगर सकल मराठा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं गेलंय. त्या घटनेत राजकीय वरदहस्त असणाऱ्यांना आणि आरोपी पाठीशी घालणाऱ्यांनाही सह आरोपी करून तात्काळ अटक करावी, तर गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन करावं. या घटनेचे साक्षीदार असणारे शिवराज देशमुख यांना पोलीस संरक्षण द्यावं. मयत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनाही पोलीस संरक्षण द्यावं आणि कुटुंबाचं पुनर्वसन करावं. या घटनेची निपक्षपातीपणे CID मार्फत चौकशी करून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, अशा मागणीचं निवेदन अहिल्यानगर अखंड मराठा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलं गेलंय.
तालुका केज, जिल्हा बीड येथील आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची 2-3 दिवसापूर्वी निर्घृणपणे अतिशय निंदनीय अशी हत्या करण्यात आलेली आहे. या हत्येमागं राजकीय वरद हस्त असणारे किंवा आरोपींना पाठीशी घालणाऱ्यांना सहआरोपी करून तात्काळ अटक करावी. गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलीस निरीक्षकाचंही देखील निलंबन करून त्यांनाही देखील सहआरोपी करावं. या घटनेचे प्रत्यक्ष साक्षीदार असणारे शिवराज देशमुख त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे. तसंच मयत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना देखील पोलीस संरक्षण देण्यात यावे व त्या कुटुंबाचं तात्काळ पुनर्वसन करावं. आणि या घटनेचं एक निष्पक्षपातीपणाने CID मार्फत चौकशी करून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा, अशा पद्धतीचं मागण्याचं निवेदन आज आम्ही अहिल्यानगर अखंड मराठा समाजाच्या वतीने इथे जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आणि या घटनेचा अखंड मराठा समाज अहिल्यानगर समाजाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो आणि या मागण्यांची पूर्तता नाही झाली तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. त्या आंदोलनानंतर जो काही परिणामांची जबाबदारी ही सर्वस्वी सरकारची असेल, अशा प्रकारचं निवेदन आज आम्ही समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आणि आमची अपेक्षा आहे का लवकरात लवकर शासन याची दखल घेऊन योग्य ती कारवाई करेल.
पुतण्याच्या वयाचा भाचा होता आणि होतकरू मुलगा होता, गावचा सरपंच होता संतोष देशमुख म्हणून. तर तो गावाचा त्यांनी 10-15 वर्षात खूप विकास केला चांगला. त्यांच्या गावात हे होतं, यांचं पवन चक्क्याचं काम चालू होतं, तिथं ऑफिसमध्ये हे लोक खंडणी मागायला गेले आणि मग त्या शिपाईने वगैरे त्यांना बोलून आणलं सरपंचाला. थोडीशी बाचाबाची झाली तिथं. बाचाबाची झाल्यानंतर मग ते अधिकाऱ्याने केस केली त्यांच्यावर खंडणी आणि ते गेले जेलमध्ये आणि सुटून आल्यावर दुसऱ्याच दिवशी यांना हे केलं त्याने, गाडीतून उतरून घेतलं आधी त्यांच्या गाडीतून, त्याच्याबरोबर त्यांचा नातेवाईक होता आणि उतरून घेतल्यानंतर त्या नातेवाईकाला दिलं सोडून आणि लांब नेऊन त्याचा काटा काढला आणि दुसऱ्याच्या लोकांचे नावं घातली त्याच्यात. फिर्यादीमध्ये कोणी संबंध नव्हता, त्यांचे नावं दिली घालून पोलिसांनी.
यावेळी संदीप जगताप, मिलिंद जपे, गोरक्षनाथ पठारे, शशिकांत भाबरे, गोरख दळवी, राम जरांगे, काकासाहेब देशमुख, अभय शेंडगे, परमेश्वर पाटील, अमोल पवार, गिरीश भामरे, रवींद्र बारसकर, वैभव भोगाडे, गजेंद्र दांगट, नवनाथ काळे, संतोष आजबे, अशोक पवार यांसह समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.